अं, नमस्कार, kavyaJahnavi या माझ्या चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज मी वैभव जोशी यांच्या मी वगैरे या कविता संग्रहातून एक कविता वाचणार. अंगात झब्बा घालून बाहेर फिरायला पडलं की कसं एकदम कवी वगैरे असल्यासारखं वाटलं. अंगात झब्बा घालून फिरायला बाहेर पडलं की कसं एकदम कवी वगैरे असल्यासारखं वाटू लागतं. मग गल्लीतल्या नेहमीच्याच वाण्याला, भाजीवाल्याला आडून आडून काहीतरी ऐकवायचं आणि त्यांनाही खूप काही कळल्यासारखं त्यांनी माना डोलवायच्या. असे खेळ सुरू होतात. बरं, हा खेळ इथेच संपत नाही. त्यांच्या डोलणाऱ्या माना कधी फुलांसारख्या, कधी विषारी नागांसारख्या दिसायला लागून आता आणखी एक कविता सुचते की काय म्हणेपर्यंत नेहमीचं देऊळ येतं. बाहेर बसलेल्या आंधळ्याला झब्बा दाखवता येत नाही आणि आत बसलेल्या बहिऱ्याला कविता ऐकवता येत नाही. आजपर्यंत माझं सगळं कवीपण मी त्या देवळात सोडून आलेलो सोडून देत आलेलो आहे. तर ही कविता वाचायला खूप सोपी वाटते, म्हणजे खूप सहज सोपी काहीतरी म्हणून गेल्यासारखी वाटते, पण त्या कवितेतून जे मर्म सांगायचं ते खूप वेगळं, की अंगात झब्बा घालून फिरा फिरणं किंवा एखादी शबनम कॅरी करणं, अंगात झब्बा घालणं, मुली असतील तर सलवार सूट आणि शबनम अं, असा ड्रेस कोड असणं वगैरे ही कमीपणाची लक्षणं मानली जातात. त्यात चष्मा, तर हा सगळा अटायर जर केला तर कवी कवयित्री वगैरे असल्यासारखं वाटायला लागतं. मग अशा वेळेला मुद्दामून आपल्याला किती येतं याकरता काहीच न कळणाऱ्या व्यक्तीला काहीतरी ऐकवायचं आणि त्यांनी खूप काहीतरी छान सांगितलं तर त्या माना डोलवायचा. तसं केल्याने आपण खरंच खूप मोठे आहोत असं आपल्याला वाटायला लागतं. म्हणजे कॉलेजमध्ये उत्तीर्णाचं पारितोषिक मिळालं की आपलं करिअर अभिनयातच घडणार असं अनेकांना वाटायला लागतं. तसंच किंवा शाळेत झालं म्हणजे इथून पुढे मी फक्त गायनच सुंदर करणार आणि पुढची लता मीच, असं जे काय लोकांना वाटायला लागतं तसं आपल्याला वाटू शकतं. आणि हा जो अहंकार आहे हा असं सगळं होत असताना ते नेहमीचं देऊळ येतं, त्याच्या बाहेर बसलेल्या आंधळ्या भिकाऱ्याला झब्बा दाखवता येत आणि आज जो देव बसलेला आहे त्याला कविता ऐकवता येत नाही, कारण तो सगळंच पाहत असतो आणि त्याला नव्याने काय ऐकवायचं. म्हणून देवळामध्ये देवासमोर गेल्यानंतर सगळं कवीपण सोडून द्यावं लागतं. कवीपण तर सोडा, तुमचं असणं देखील देवासमोर सोडून द्यावं लागतं. यालाच भक्ती असं म्हणतात. आता समोरच्यांना वाटू शकतं ही नास्तिक्यवादात लिहिलेली कविता वगैरे आहे, ठीक आहे, पण तुम्हाला म्हणून सांगते, मला नुकतंच कळलंय एका इंटरव्ह्यू थ्रू की नाही, ते आस्तिक आहे. त्यामुळे ही नास्तिक्यवादातून केलेली कविता नाहीये. त्यांना हेच सुचवायचंय की आपण कोणीतरी असल्याचा अभिनिवेश सोडल्याशिवाय देवापर्यंत पोहोचता येत. त्यामुळे ही झब्बा नावाची कविता अतिशय सुंदर आहे. यानंतर मी अशोक बागवे यांच्या कविता संग्रहातून सूर्यशुद्ध नावाची कविता वाचणार. किती पार करू दिगंताची राने, उत्तरही सुने प्रश्नातून, हृदयाचे मौन पाण्यावर रेषा, तशी अभिलाषा अभ्यंतरी. वेदनेच्या उरी विजनाच्या कळा, भिजलेला मळा आभाळाचा, ओघळला स्पर्श गुलाबी कळ्यांचा, सूर्याच्या डोळ्यांचा तेजोगळी. मिटता मिठीत गंधचंद्र खोळा, अंतरी सोहळा सूर्य. तर ह्या कवितेमध्ये कवीला असं म्हणायचंय की मी कित्येक जन्मांची रानं का पार करू आणि अजून किती जन्मांची रानं पार करू, कारण त्या प्रश्नाला काही उत्तर नाही. हृदयाचे मौन पाण्यावर रेषा, हृदयातून नको असलेलं असं जे असे जे भाव असतात त्या जे भाव व्यक्त करता येत नाही असे भाव म्हणजे पाण्यावरच्या रेषा असतात, कारण ते जसे येतात तसेच विरघळून जातात, कारण ते कोणाला काही सांगत नाहीत, कोणापर्यंत काही पोचवत नाही. तर अभिलाषा असावी माणसात, पण ती तशी असावी पाण्यावरच्या रेषांसारखी, म्हणजे व्यक्त झाली नाही झाली काही फरक पडत नाही, तशी इच्छा असावी. माणसाने इच्छेतून मोकळं राहावं. वेदनेच्या उरी विजनाच्या कळा, तुम्हाला जेव्हा वेदना, त्रास, यातना होतात तेव्हा तुम्हाला वेगळं टाकलं जातं किंवा तुम्ही कोणतरी वेगळे असता समाजापेक्षा. वेदनेच्या उरी विजनाच्या कळा, भिजलेला मळा, भिजलेला मळा म्हणजे काय? तर आभाळामध्ये, त्यामुळे अनेक ढग येतात. आता जे विजनाच्या कळांमध्ये असतात, तृषार्त असतात, अशा जे काहीतरी मागत असतात, अशांच्या हाका ऐकून करुण झालेला आभाळ मेघांनी भरतं आणि तेव्हा ते ओलं चिंब होतं, कारण ते आभाळ तेच पाणी मेघांच्या द्वारे त्या विजनात असलेल्या लोकांपर्यंत पोचवत असत. आता ओघळला स्पर्श गुलाबी कळ्यांचा. जो स्पर्श आहे ना व्यक्तीचा, तो जर आपल्या आवडत्या व्यक्तीचा असेल तर तो आपल्याला गुलाबी कळ्यांसारखा वाटतो. सूर्याच्या डोळ्यांचा, लोक म्हणतात की प्रेमाचा संदर्भ फक्त चंद्राशी आहे. मला आतापर्यंत प्रेमाचा संदर्भ सूर्याशी लावणारे <clears throat> एक कवीच माहिती होते, वा वा पाटणकर. त्यांच्यानंतर आता मला अशोक बर्व्यांनी सूर्याच्या डोळ्यांचा तेजोगर्भ असं त्याला म्हटलं. सूर्याच्या डोळ्यांचा का? तर तेजस्वी असलेला आपल्याला आवडणारी व्यक्ती ही त्याच्या गुणांमुळे आवडते. त्याच्या नुसत्या बाह्य असण्याचं आपल्याला काहीच वाटत नसतं. तसं जर ते वाटत असतं तर मग आपल्याला कोणीही व्यक्ती चालली असती ना आवडण्यास. मग ती एक विशिष्ट व्यक्तीच का आवडते? किंवा नावडण्यासाठी, पण नावडण्याचा ह्या कडव्यामध्ये संबंध येतो, पण आवडतेच जर म्हणतो तर काहीतरी विशिष्ट त्या व्यक्तीमधलं आवडतं म्हणूनच आपल्याला ती व्यक्ती आवडते. मग ते उणे ती व्यक्ती म्हणजे शून्य. तर म्हणूनच सूर्याच्या डोळ्यांचा तेजोगर्भ मिटता मिठीत गंध चंद्रखुळा. आता गंमत बघा, मिठीत मिटता काय, त्याचा देह असेल किंवा त्याचा अं, तिचा देह असेल असं म्हणून. गंध चंद्रखुळा, जेव्हा मिठीत घेतलं जातं तेव्हा गंध येतो त्याच्या किंवा तिच्याकडून, तो चंद्रखुळा वाटतो. तो चंद्रखुळा का? तर चंद्रखुळा ह्या की सामान्यपणे मिठीत घेण्याची क्रिया ही रात्री असते. एक दुसरं, चंद्राचं देणं घेणं हे आपल्या मनाशी असतं. चंद्रखुळा म्हणजे मनाला वेड लागला म्हणून गंध चंद्रखुळा. अंतरी म्हणजे मनाच्या आत सोहळा सूर्य तसा गंध आल्यानंतर मनाच्या आत आपल्या जो आनंदाचा सोहळा होतो तो सूर्यप्रकाशा इतका शुद्ध असतो. सूर्यशुद्ध. अशी ही कविता सूर्यशुद्ध. या कवितेचं मी केलेलं रसग्रहण हे माझ्या माझ्या कल बुद्धीपुरतं, कल्पनेपुरतं आहे. खरं खोटं, चूक बरोबर हे ठरवण्याचा अधिकार तुम्हाला आणि कवींना दोघांनाही आहे. त्यामुळे नक्की कळवा माझं हे सादरीकरण कसं वाटलं.
तर ह्या दोन कविता, त्यांचे मी लावलेले अर्थ आणि माझी एक कविता. मी म्हणाल की दरवेळेला वेगळं असतं, पण आणि हो, जर ही कोणाची एकट्याची मैफिल कोणाला वाटत असेल तर ही एकट्याची मैफिल मला आवडते. मला पाहणारे पाहतील, न पाहणारे नाही पाहणार. मी कोणावर काही जोर जबरदस्ती केलेली नाही. निस्संग. नभी निळाई ज्याने हळू सांडली, शुभ्र ढगांची माळ हलके लावली, प्रभा केशरी त्यावर हळू पसरली, सूर्याची तीटही चित्राला लावली, सूर्याची तीटही चित्राला लावली, त्याला जेव्हा व्यक्त व्हायचे असते, नकळत पाऊल लेखणीकडे वळते, नक्षी शाईची रेखीव काढून जाते, जग उगाच त्याला कविता म्हणते. सुंदरतेचा असतो ज्याला ध्यास, हे विश्वच अवघे ज्याचा निश्वास, जो फुलांतुनी मकरंद रोज भरतो, जो मूर्त असूनही अमूर्त जो मूर्त असूनही अमूर्त ही भासतो, तो कल्पना आगळ्या मला सुचवून जातो, मला कर्तृत्वाचे आमिष तो कल्पना आगळ्या मला सुचवून, मला कर्तृत्वाचे आमिष खास देऊन, निस्संग नभापरी अंतिसिता होऊन, अलिप्ततेची वाट जाई दाखवून, अलिप्ततेची वाट जाई दाखवून. तर अशी ही कविता ज्याचं नाव आहे निस्संग. ही कविता आपल्याला कशी वाटली मला नक्की सांगा. आपले अभिप्राय, चांगले वाईट दोन्ही प्रकारचे अभिप्रायांचं स्वागत केलं जाईल, त्यामुळे कृपया अभिप्राय द्या. मी हा माझा प्रयत्न करत राहणार आहे. तुम्हाला आवडो न आवडो, नाही आवडला तर तेही कळवा, आवडला तर तेही कळवा, नाही आवडला तर का नाही आवडला हे जरूर कळवा. तुम्हाला सादरीकरणांमध्ये काही त्रुटी आढळत असतील त्या सांगा, त्यांच्यामध्ये सुधारणा करण्यात येईल. धन्यवाद.